एवढी गर्दी ना मंडळी, आम्हाला ना मंदिर पण जायला जवळपास आता ना अर्धा एक तास होई जाय. गाईज आपण डायरेक्ट मंदिर पुन्हा आणि मंदिर पण आहे दर्शनसाठी किती गर्दी व ए लंबी कतार लगी आहे. वहिनी आणि भाऊ बरं आहे ना? वहिनी बरं आहे ना? जबरदस्त गर्दी होई जायला. तर टॅलेंट का होय सडकवर राहा. आता आपण निघणार मंडळी, तयारी बियारी होई जायला आणि आता आपण ना निघेल वजा, तर तुम्ही बी कंटिन्यू लागी राहा व्हिडिओ. मग मोर आपण ना चिवटी नाही तर थांबणारच वजा. आता सध्या काय काय आता तर चालेल मग, टाटा गोडा.
काला लोचा होता मोलील करस का
तर मंडळी आपण त्या चिवटी बाजू धबधबा पुरा कोरा होई गया आणि आता गर्दी ना एकदम कमी व आणि आज ना वातावरण तुम्ही सांगशाल ना एकदम क्लिअर होते ना, मुळे मग आपण जत्रा जायला काही हरकत नाही. आणि आता ड्रायव्हर एवढा फास्ट टाकली राहिना ना, आवाज बेकार, आवाज व्यवस्थित नाही समजेले शकता तुम्ही. पण नाही जाय राहणार तर बऱ्याच गाड्या जाय राहणार. तर अठय आमळे व चोवीस किलोमीटर तुम्ही देखू शकतास. आणि आपल्याला आमळीन यात्रा जाना व कोणाला तर गाईज तुम्ही गर्दी देखा, गर्दी अठपाई चालू आहे जायला. आणि ना आणि बाकीने एकदम गाडामध्ये राहणार. ते सांगताना जुना दिवस आठवता गाईज, जुना दिवस पुरा भारी बैल साजाडी नाही राहणार. रस्ता जरी गर्दी देखा तुम्ही, पायी पायी चालणार आणि त्याने आपण पुसडा करीन गाडीवर येऊन. पण आपण एवढा दूर ना वज बिनार मंडळी, बरोबर आहे नाही? गाडी मी असं नाही तर काय सायकलवर येऊस का? ते नामुळे मग ना एक ती सांगता ना की आमळीनी आणि मांगीतुंगीनी यात्रा सर्वात मोठी व एवढा नाशिक सांग, त्यानंतर आपला धुळे जिल्हा सांग, एवढ्या साम आदिवासी भाग मग त्यामुळे गर्दी जास्त राहा. त्यामुळे या गोष्टीचा एन्जॉय लेवाना जबरदस्त महत्व ना व सर्व साला कळीच केलं, त्यामुळे मग एन्जॉय करता लोक. या ठिकाणी पार्किंग आणि आम्हाला पार्किंग मध्ये लावा नाही, कारण की मध्ये जाऊस ना भरमसाठ गर्दी व नंतर गाडी काढायला बापाला त्रास होणार आहे. आता आपण पार्किंग मला राहणार मंडळी, कारण की ना तंग जायला आपल्याला काय परवडत नाही, जबरदस्त गर्दी व बीडी लाई दिदी गाई जाता आम्ही निघणार मस्त पैकी रस्ता जरी, कारण की तुम्ही गर्दी देखा जबरदस्त गर्दी व आज मी काय गाड्या जाई नाही राहणार तरी गाड्या घाल राहणार. आणि आता दुकानात चालू आहे जायला, मग आता पुरा बडबड करणार आहो गाईज, पण कोणी दिसणार ना लगेच आवाज बंद. एवढी गर्दी ना मंडळी, आम्हाला ना मंदिर पण जायला जवळपास आता ना अर्धा एक तास होई जाय.
आम्हाला मराठी शाळगाव सानी गाईस. तर आता शॉर्टकट जायचं बरं आम्ही, कारण की आमनी मम्मी तटमनी येईल. हा गाईज, आपण डायरेक्ट मंदिर पुन्हा आणि मंदिर पण आहे दर्शनसाठी किती गर्दी व ए लंबी कतार लगी है, जबरदस्त लाईन वन गर्दी भी जबरदस्त व. हाय काळू, पहिला एक नारळ फोड बर का.
काल ती सांगितलं देवला.
सांगितलं ना <laughs> मग मंडळी एवढी गर्दी व्हाय जायला होती ना, जबरदस्त गर्दी व्हाय जायला. शेकाटी राही ना ती वायला जाजून. नाही बेस नाही बेस. आता आपण जाय राय ना ते म्हणजे पानाम बसाला गाईस. तर गाईज आपण डायरेक्ट टॉपला जावा ना, एवढी गर्दी ना, बढिया पानाम बसाला गाईस. तर आता तिकीट काढले जा. बिचारा नाराज नाही का रे, हा मामा त्याला तंग बसाड दिला. तर तर गाईज मंदिर पाय आम्ही एक दीड किलोमीटर रंगीला गेलो होता तरी जत्रा सरांना नाव नाही लिहिराय ना. अंग स्पेशल डायरेक्ट हॉटेलीत जंग एक ना सांगा पुरी गर्दी व. हाय उमरीपाडा हट इथं तुम्ही ना देखू शकशाल यात्रा पूर्ण तटपात यात्रा आणि त्या टावर कठत आणि आपण उन्हाव कठ पूर्ण पायी पायी चार ते पाच किलोमीटर चाली चालू ना. हाय आडा काय त्या आजी ने आजोबा किती चाली राहणार, आमना पाय दुखी राहणार. आताच पाय दुखता, नंतर आमना कशा काय होईल गाईत. तर तुम्हाला ना हे ना कारण आम्ही नंतर सांगूस. हाय आपण एवढा चाली चालीस ना आपण डायरेक्ट मंदिरनी पाय फिरा सारू ना आणि ना जाम पाय दुखी राहणार गाई, एवढा चालू ना ना आज जवळपास नऊ दहा किलोमीटर तरी आपण चालणार आहोत. एवढा जबरदस्त जाम म्हणजे दोन जण मस्त बसणार. हाय बरं वाटच रे.
जबरदस्त पाय दुखी राहणार गाईज. तर आपल्याला लिहा मस्तपैकी खजूर घरनेस नाही करता, तर सांगितलं ना शंभर रुपये किलो बुवा.
ए दादा, आज मन सारखं पावती ना जरा मस्त ना.
थोडाफार तर एक्स्ट्रा येऊ दे.
काय ते आपाप राहणार तर त्यालाच किंमत.
सोनाला सुद्धा कमी भाव, एवढा खजूर साल जास्त भाव आमळीन जत्रा मग.
जत्राने खजूर.
तर जत्रा तर भरपूर फिरायला जायला. आता घरणीसाठी काय तर लिहिले ना रोजा या आपण लिहितात एक एक दीड दीड किलो खजूर, गोळी शेव, त्यानंतर केळी आणण्यात. आणि ग- जत्रा आता ना कमी होई जाय राणी गाईज देखील. आणि आता आम्ही गुळी शेवल्याला जाय राय ना. वाईट आले रे. जाता जाता आम्ही पहिल्यांदा टोन मग टाकी येतोस गुळी शेव. गाईज आम्ही लिहितात मस्तपैकी अर्धा अर्धा किलो. आणि अजून हा ख नाही रे, नाही खजूर ऑलरेडी लिहितात, गुळी शेव लिहितात. मला चव लागणे त्यामुळे अजून एक. तर आपला वय जायला मस्तपैकी सर्व बाजार. आणि आता आपण निघणार. खूप फिराय जायला आज म्हण जत्रा मग त्यामुळे मग ना विषयच नाही, प्रतंगडा दुखी राहणार आज. हाय काळू काही घ्या, काळू पुरा दती राही ना मला देखी मंडळी तुम्ही काय एवढा लाजवाय राही ना, नाही का पोर सुद्धी कमी लाजवाईल, एवढा काळू लाजवाय राही ना, बेकारी काय घ्यात आज त्यामुळे ना. तर चालेल मग. आता आम्ही ना जमते मागला कोपरा तर निघेऊ ना, पण अटे गाड्या काढीस नी तंगली जावा ना ना मोठी दग लागेल, जबरदस्त मोठी दग लागेल. आमना बाजार बिजार सर्व घ्या ना. आता आम्ही डायरेक्ट आम्ही कोपराला निघू ना. तर मंडळी यावर काय शिकायला भेटत, टॅलेंट का होय सडकवर राहा. तर मंडळी आपला भाऊशी भेटेल वहिनी आणि भाऊ, बरं आहे ना वहिनी, बरं आहे ना? चालेल मग तुम्ही गावने हा हा, फुल जत्रा करी बा तुम्ही. चालेल मग,
शेअर करतो व्हिडिओ.
चालेल चालेल. आत्ता गाडीवर बसणार, आत्ता कशी ट्रॉफिक आहे तुम्ही कंटिन्यू देख जा. आम्हाला ना जत्रा फिरायला एवढा टाइम लागणार नाही, एवढा आता बाहेर काढायला टाइम लागणार आहे. पुरा जो नाही तो डायरेक्ट कशा ना बाजार कर काय सॉरी जत्रा करीन जाय राय ना. हाय आता काय खरी स्ट्रगल चालू होणार आहे गाईज.